नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डमध्ये नाव कसं जोडायचं त्याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, खूप महिलांची जी नावं आहेत ती त्यांच्या रेशन कार्डमध्ये जोडण्यात आलेली नाही आहेत, समाविष्ट करण्यात आलेली नाही आहेत. लग्न होऊन खूप दिवस झाले तरी देखील महिलांची नावं रेशन कार्डमध्ये जोडलेली नाहीत. त्यामुळं काय होतं बऱ्याचदा की वेगवेगळ्या सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी त्या महिलांना अडचणी निर्माण होतात. जसं की आता मुख्यमंत्री Ladaki Bahin Yojana सुरू करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी बऱ्याच महिलांची नावं रेशन कार्डमध्ये समाविष्टच नाही आहेत. त्यामुळं काय होतं की या ठिकाणी योजनेचा लाभ घेताना महिलांना अडचणींचा सामना करावा लागतो. मग आता जर तुम्हाला महिलेचं नाव रेशन कार्डमध्ये जोडायचं असेल तर कोणती पद्धत आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रेशन कार्डमध्ये नाव जोडण्याच्या दोन पद्धती आहेत, ज्यातली पहिली पद्धत अगदी सोपी आहे आणि जी दुसरी पद्धत आहे ती देखील सोपीच आहे. तर या दोन्ही पद्धतीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम काय करायचं आहे तुम्हाला, तुमचं रेशनमध्ये जर नाव समाविष्ट करायचं असेल तर माहेरच्या रेशन कार्डमध्ये नाव आहे का ते एकदा चेक करा. जर माहेरच्या रेशन कार्डमध्ये नाव असेल तर ते एकदा कमी करावं लागेल. आता कमी करताना बरेच लोक काय करतात की फिजिकल रेशन कार्डमधून नाव कमी करतात, परंतु तसं नाही. तुमचं ऑनलाईन झालं असेल तर ऑनलाईन रेशन कार्डमधून देखील तुम्हाला नाव कमी करायचं आहे. नाव कमी केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा दाखला मिळतो.
बघा, अशा प्रकारचा हा दाखला आहे. महिलेचं नाव रेशन कार्डमधून कमी करण्यासाठी तहसील कार्यालयाच्या अन्न पुरवठा विभागाकडून देण्यात आलेला हा दाखला आहे. या ठिकाणी महिलेचं नाव असतं, तिचा पत्ता असतो आणि माहेरच्या रेशन कार्डमधून किती व्यक्तींची नावं कमी केली त्यांची या ठिकाणी यादी असते. आता ह्या मुलीचं नाव या ठिकाणी माहेरच्या रेशन कार्डमधून कमी करण्यात आलेलं आहे आणि कोणत्या रेशन कार्डमध्ये समाविष्ट करण्यास हरकत नाही ते देखील सांगितलेलं आहे आणि खाली तहसीलदाराचा सही आणि शिक्का असतो. हा दाखला तुम्हाला घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर तुमच्या सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव जमा करण्यासाठी तुमच्या सासरच्या रेशन कार्डचा झेरॉक्स काढायचा आहे. त्याच्या स त्यातील सर्व कुटुंबातील सदस्यांच्या आधार कार्डचे झेरॉक्स घ्यायचे आहे आणि तुमचं जे नाव त्यामध्ये जोडायचं आहे त्या आधार कार्डचा झेरॉक्स काढायचा. ह्या सगळ्या गोष्टींचे झेरॉक्स आणि तुम्हाला जो दाखला मिळाला आहे नाव कमी झाल्याचा तो त्या दाखल्याचा झेरॉक्स, एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्हाला तुमच्या तहसीलमधील अन्न पुरवठा विभागामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला नाव जोडण्यासाठी अर्ज करायचा आहे किंवा त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा जे सर्व झेरॉक्सचे कागद जमा करायचे आहेत. आता दुसरी जी पद्धत आहे ती आहे ऑनलाईन. ऑनलाईन जर तुम्हाला जमत असेल तर ते देखील सांगतो. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला आर सी एम एसच्या पोर्टलवर जायचं आहे आणि या ठिकाणी पब्लिक लॉग इनमध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना ध्यानात ठेवा, कुटुंब प्रमुखाच्या नावानं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता ही तुम्हाला दोन रजिस्ट्रेशन करायचे आहे. माहेरचं जे काही नाव असेल तुमचं कुटुंब प्रमुख त्यांचं देखील रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यांच्या रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कुटुंब प्रमुखाचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इन करून त्यांच्या रेशन कार्डमधून नाव डिलीट करण्यासाठी तिथं ऑनलाईनला एक ऑप्शन असतो की ह्या ह्या व्यक्तीचं नाव लग्न झाल्यामुळे तुम्ही तिथून डिलीट करू शकता. ते एकदा तिथून डिलीट झाल्यानंतर त्याला काळ लागतो, वीस पंचवीस दिवस लागू शकतात किंवा आठवडा किंवा जास्त दिवस, एक आठवडा किंवा वीस पंचवीस दिवस लागू शकतात ते नाव तिथून ऑनलाईनमधून कमी व्हायला. ते कमी झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा सासरच्या रेशन कार्डमध्ये कुटुंब प्रमुखाच्या नावानं पुन्हा रजिस्ट्रेशन करायचं आहे आर सी एम एसच्या पोर्टलवर आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी नाव जोडण्यासाठी पुन्हा ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ध्यानात ठेवा, आर सी एम एसच्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना कुटुंब प्रमुखाच्या नावानं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता लोकांना हेच समजत नाही की कुटुंब प्रमुख कोण आहे. तुमच्या राशन कार्डमध्ये सगळ्यात जास्त वय असलेली जी काही महिला असेल ती तुमच्या कुटुंबाची कुटुंब प्रमुख असते, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्यामुळं कुटुंब प्रमुखाच्या नावानं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी आर सी एम एसच्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी त्या व्यक्तीचं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असायला हवा. जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येणार नाही. आता ही पद्धत आहे, जर तुम्हाला हेलपाटे कुठं घालायचे नसेल तर ही ऑनलाईनची प्रक्रिया आहे, परंतु या ठिकाणी वेळ जाऊ शकतो किंवा बऱ्याच लोकांना हे काम जमत नाही, तर त्यासाठी सोपी पद्धत आहे. माहेरचं रेशन जिथं आहे त्या तहसीलमध्ये जायचं आहे, तिथं अन्न पुरवठा विभागामधून तुमचं नाव एकदा कमी करून घ्या. तिथून नाव कमी केलं की मग इकडं तुमच्या सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव जोडण्यासाठी सासरच्या तहसीलमध्ये जायचं आहे. तिथल्या अन्न पुरवठा विभागामध्ये तुमच्या राशन कार्डमधील सर्व कुटुंबाच्या आधार कार्डची झेरॉक्स, तुमचं आधार कार्डचं झेरॉक्स आणि तुम्हाला जो दाखला मिळालेला आहे त्या दाखल्याची झेरॉक्स, ह्या सगळ्या गोष्टी जमा करायच्या आहेत. त्यानंतर एक पाच सहा दिवसात किंवा आठवड्याभरामध्ये तुमचं नाव तुमच्या रेशन कार्डमध्ये जमा होईल. आता ज्या लोकांना या ठिकाणी रेशन कार्डमध्ये नाव जोडण्यातच आली नाही तरी देखील Ladaki Bahin योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर त्यांच्यासाठी पर्याय आहे की तुम्ही पतीचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र देऊ शकता किंवा तुमच्या स्वतःचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी देऊ शकता. सध्या या ठिकाणी अर्ज सुरू आहेत. तुम्हाला या योजनेबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. शेतीविषयक सरकारी योजना असेल, इतरही महत्त्वाच्या ज्या काही बात गोष्टी असतील, लोकांच्या कामाच्या गोष्टी असतील, त्या आपण या चॅनलवर सांगत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.